नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी नागमणी. कशा आहात? मजेत आहात ना? खूप दिवस झालं माझ्या मनात होतं की आपण पारायण करावं पारायण करावं नवनाथांचं पारायण करायला घेतली, पण काही प्रॉब्लेममुळं आपण पारायण थांबवलं होतं आणि ते अर्धवटच राहिलेलं होतं. पण आपण परत विचार करतोय की नवनाथांचं परत एकदा पारायण करावं. तर मला काय कळत नाही. बरेच लोक म्हणले पारायण केलेलं चांगलं असतं आणि बरेच लोक म्हणले तुला एवढे प्रॉब्लेम्स येतात तर मग कशाला करतेस. पण प्रॉब्लेम तर आहेच, पण त्याच्यामुळं पारायण सोडणं हे चुकीचं मला वाटलं, ते नंतर मला समजलं. पण मला असं आता मला मनातून असं वाटतं की आपण नवनाथांचं पारायण पूर्ण करावं परत एकदा. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, कारण तुम्हीच एक आपली फॅमिली आहे. म्हणून मी आपल्या एका फॅमिलीला विचारते की मी काय करावं नेमकं, की नवनाथांचं पारायण पूर्ण करावं की नाही करावं, नक्की सांगा.